मिरजेत वॅनलेस हॉस्पिटलच्या उद्घाटनाला ख्रिश्चन समाजाचा खो, उद्घाटन रद्द, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची भेट. मिशन हॉस्पिटल सुरू करणे हे आमचं मिशन, केंद्रीय मंत्री रामदास आठवले. मिरज मेडिकल सेंटर संयुक्तपणे व्यवस्थापित नॉर्थ ईस्ट हॉस्पिटॅलिटी आणि tourism development council, Wanless hospital Miraj यांच्या संयुक्त विद्यमाने वॅनलेस हॉस्पिटल मिरज याचा भव्य उद्घाटन सोहळा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते आयोजित करण्यात आला होता. पण ख्रिश्चन समाजाने खो घातल्यामुळे आज उद्घाटन सोहळा रद्द करण्यात आला. ख्रिश्चन समाजाने जॉईंट चॅरिटेबल कमिशनर कोल्हापूर यांच्याकडे तक्रार केल्याने आज उद्घाटन सोहळा न घेता केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी वालनेस हॉस्पिटल येथे भेट देऊन सर वालनेस यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. नॉर्थ ईस्ट भारताचे प्रभारी Republican Party of India Athawale राष्ट्रीय नेते मिलिंद निकाळजे, नानासाहेब वाघमारे यांनी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे जंगी स्वागत करून हॉस्पिटलची सर्व माहिती दिली. यावेळी North East Indigenous People Forum chairman Anupdada Chetia, DICCI founder president Milind Kamble, Jansurajya Shakti पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम, बिशप बी आर तिवडे, विश्वास ए बी राठोड, समित कदम, युवक अध्यक्ष, जनसुराज्य हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर प्रभा कुरेशी, कामगार नेते सतीश वायदंडे यांच्यासह डॉक्टर, कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी आपल्या शायरीच्या खास शैलीमध्ये जोरदार टोलेबाजी करून मिशन हॉस्पिटल पुन्हा सुरू करणे हे आमचं मिशन आहे, असा इशारा दिला आहे.
हे हॉस्पिटल लोकांच्यासाठी खुलं करावं. आजारी असणाऱ्या माणसांना मदत करण्यासाठी मी चालू होतो, पण काही लोकांनी, ख्रिश्चन समाजाच्या लोकांनी काल जॉईंट कमिशनर जी चॅरिटी चॅरिटी कमिशनर आहे त्यांना पत्र दिलं आणि आम्ही इथच्या मूळ मालक आहोत किंवा आम्ही इथले मूळ ट्रस्टी आहोत, त्यामुळे नवीन ट्रस्टीला उद्घाटन करण्याचा अधिकार नाही असं त्यांचं पत्र त्यांना त्या ठिकाणी पोहोचलं. ही तारीख जवळजवळ दोन महिन्यापूर्वी मी दिली होती. माझे दौरे एवढे फास्ट असतात की मी सकाळी इथं असतो, दुपारी नाश्ता एका ठिकाणी असतो, जेवण एका ठिकाणी असतो आणि डिनर एका ठिकाणी असतो. अनेक वेळेला दौरे माझे असे होतात. आणि दोन महिन्यापूर्वी विनोद निकाळजे यांनी डेट घेतली आणि आतापर्यंत काय ती माहिती नव्हती, पण पत्रकार परिषदेमध्ये एका पत्रकाराने विचारलं की हॉस्पिटलच्या या उद्घाटनावर स्टे आहे. त्याप्रमाणे आम्ही अधिकाऱ्यांशी बोललो, कलेक्टरशी बोललो, एस पींशी बोललो, कोल्हापूरच्या जॉईंट कमिशनरना बोललो, चॅरिटी कमिशनरच्या. त्यांनी सांगितलं की काल एक पत्र आमच्याकडे आलेलं आहे आणि आम्ही दोन्ही बाजू ऐकून आम्ही निर्णय देऊ.
त्याप्रमाणे आपल्याला सध्या हॉस्पिटल चालू करायचं नाही, पण आपली बाजू जी आहे ती बाजू जॉईंट कमिशनर जे चॅरिटी कमिशनर आहे त्यांना कामगार आहेत, डॉक्टरांची संघटना आहे किंवा इतर लोक आहेत ज्यांना ट्रीटमेंट घ्यायची आहे, अशा लोकांनी आपली पत्र ते द्यावी. आणि पहिल्या संस्थेला चालू करायचं असेल तर त्यांनी चालू ठेवायला होतं. ज्याने हॉस्पिटल चालू ठेवलं असतं तर नवीन संस्थेला येण्याची आवश्यकता नव्हती. कामगारांना पगार नाही, कामगारांची उपासमार चालू आहे, डॉक्टरांना काम नाही आहे. एवढा मोठा परिसर, किती एकरचा परिसर आहे? सत्तेचाळीस एकरचा परिसर आहे. आणि या ठिकाणी अशा पद्धतीनं परिस्थिती होती की हे हॉस्पिटल चालू होणं अत्यंत आवश्यक आहे. हे हॉस्पिटलचं नाव मिशन हॉस्पिटल पण आहे, वॉनलेस आहेच, पण याला मिशन हॉस्पिटल म्हणतात. आणि आता आमचंही मिशन आहे की लवकरात लवकर हे हॉस्पिटल चालू करायचं. आणि याला जी ख्रिश्चन समाजाची मोठी दिल्लीची संस्था आहे त्यांनी सुद्धा मान्यता दिलेली आहे. त्यामुळं आम्हाला काय या ठिकाणी वाद करायचा नाही. मी कधीच कोणाशी वाद करत नाही, मी कधीच कोणाशी वाद करत नाही आणि मी वाद केला तर त्यामध्ये मी हरत नाही. मी तसा कोणालाही डरत नाही, मी तसा कोणालाही डरत नाही. आणि म्हणून या ठिकाणी काय राजकारण करण्यासाठी आलो नाही. ज्यांनी पत्र दिलेलं आहे ते सुद्धा आमचेच लोक आहेत, आपलेच लोक आहेत. इथं ख्रिश्चन समाजाने माझं स्वागत केलेलं आहे आणि ख्रिश्चन समाज हा सुद्धा आपल्या सोबत आहे. ख्रिश्चन काय, बौद्ध काय, हिंदू काय, मुस्लिम काय, शीख असेल, लिंगायत असेल, जैन असेल, पारसी असेल, जे भारताचे नागरिक आहेत त्या सर्व नागरिकांना बरोबर घेऊन जाण्याची बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका होती आणि आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत.
तो फार महत्त्वाचा आहे की मिरज येथील एक भूषणाव असणारं, एक मिरजची ओळख असणारं सर विलियम वॉनलेस यांचे मिशन हॉस्पिटलचं त्या ठिकाणी पुनश्च ते चालू करायच्या दृष्टिकोनातनं एक चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे.
ज्यावेळेला मला या कार्यक्रमाची पत्रिका आली तर मी नक्की एकच गोष्ट बघितली, ते कुठल्या संघटनेने घेतले, कुणी घेतले, काय घेतले पेक्षा त्यामध्ये जे असणारे त्या वॉनलेस हॉस्पिटलमध्ये असंख्य असणारे हे जे आमचे कर्मचारी बंधू भगिनी आहेत, डॉक्टर्स आहेत, त्यांचं भविष्य माझ्यासाठी महत्त्वाचं आहे, त्या गावचं भविष्य त्यासाठी महत्त्वाचं आहे.